Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दारूच्या व्यसनातून जन्मला खून, सख्या भावासह तिघांनीच घेतला तरुणाचा जीव. टेंभुर्णी पोलिसांची 24 तासात थरारक उकल. टेंभुर्णी पोलिसांनी अतिशय जलद कारवाई करत अवघ्या 24 तासात एका तरुणाच्या खुनाचा गुन्हा उघडकीस आणलाय. भीमनगर येथील कॅनॉलमध्ये सापडलेले अनोळखी तरुणाचे प्रेत म्हणजे आश्रम करंडे व 31, राहणार फपाळवाडी, तालुका बार्शी असल्याचे समोर आले असून त्याचा खून सख्या भावासह तिघांनीच केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. खून प्रकरणी रणजित उर्फ सौरभ कारंडे वय 26, सचिन धर्मा चौधरी वय 32 आणि सोमनाथ उर्फ शहा मोहन तांबे वय 23, सर्व राहणार फपाळवाडी, तालुका बार्शी या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस तपासात समोर आले आहे की मयत आश्रम करंडे हा दारूच्या नशेत नेहमीच घरच्यांना आणि शेजारच्यांना त्रास देत असे. या सततच्या त्रासाला कंटाळूनच भावासह तिघांनी कट रचून त्याचा खून केला. या प्रकरणाचा फक्त 24 तासात छडा लावून आरोपींना बेड्या ठोकण्यात टेंभुर्णी पोलिसांना यश आले आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, अजित मोरे, पुरुषोत्तम थापटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Vilas Randive, police head constable Pradeep Parvate, Sandeep Giramkar आदींनी सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सांगितले, मयत आश्रम करंडे हा दारूच्या नशेत नेहमी भांडण करीत असे. घरच्यांना व बाहेरच्यांना त्रास देत असल्यानेच त्याचा खून करण्यात आला. पोलिसांनी जलद तपास करून आरोपीपर्यंत पोहोचत त्यांना अटक केली.
मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी police station. टेंभुर्णी police station येथे दिनांक 30/10/25 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास सकाळी भीमानगरच्या जवळ उजनीच्या डाव्या कॅनॉलमध्ये एक पुरुष जातीची प्रेत आढळून आले होते. तेथील नागरिकांनी पोलिसांना कळवले. पोलीस कळवल्याच्या नंतर त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक पुरुष जातीचं प्रेत त्या ठिकाणी आढळून आलेलं होतं. त्याला हात पाय रस्सीने बांधलेले होते, पाठीवर दगड बांधलेला होता आणि त्या कॅनॉलमध्ये गुडघे इतकं पाणी होतं, त्याच्यामध्ये अर्धवटरित्या बुडालेलं ते प्रेत त्याच्यामध्ये होतं. तर त्या व्यक्तीला कोणीतरी कोणत्या तरी कारणावरून कसल्या तरी हत्याराने त्याला मारून त्या ठिकाणी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने हातपाय बांधून त्याच्या पाठीवर दगड बांधून त्या ठिकाणी त्याला टाकले होते, असे निष्पन्न झाल्यावरून पोलीस पाटील उजनी यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद देऊन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा अधिक तपास आम्ही करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये मयताची ओळख पटवणे हे आमच्यासमोर आव्हान होतं. त्या ओळख पटवण्यासाठी आम्ही सोशल मीडिया तसेच प्रिंट मीडिया आणि आपले मीडिया याच्यावर आम्ही प्रसिद्धी दिली आणि त्या मयताच्या छातीवर येडेश्वरी गोंदलेलं होतं आणि हातावर साईराम गोंदलेलं होतं. ते येडेश्वरी गोंदलेलं आम्हाला येरमाळा आणि बार्शी या बाजूला इकडलंच असण्याचा आम्हाला थोडं संशय आला. त्या ठिकाणी आम्ही पोलीस टीम, आमचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, आमचे SDPO madam Karmala यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक संजय जगताप, LCB API Vairagkar आणि आमची DBची टीम PSI Sontakke आणि त्यांची टीम असं तिकडल्या भागामध्ये तपास करत होते. तपास करत असताना सदरची व्यक्तीही फपाळवाडी तालुका बार्शी या ठिकाणी असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. त्याचं नाव आश्रम विठ्ठल कारंडे असं असल्याचे निष्पन्न झाले. निष्पन्न झाल्याच्या नंतर त्याचे वडील विठ्ठल फपाळ यांना, विठ्ठल करंडे यांना त्या ठिकाणी दवाखान्यात बोलावून सदर मयताची ओळख पटवली. ओळख पटवल्याच्या नंतर अधिक तपास केला असता यामध्ये सदरचा मयत व्यक्ती हा अतिशय दारू पिऊन सर्व लोकांना, घरातील लोकांना त्रास देत होता आणि तो खूंखार वृत्तीचा होता. त्याचा राग त्याचा सख्खा भाऊ रणजित उर्फ सौरभ विठ्ठल करंडे याला आला होता. त्यांनी त्याचा मित्र सचिन धर्मा चौधरी, श्यामनाथ उर्फ श्याममोहन तांबे आणि आणखी एक मित्र आहे, तर यांनी त्यांना पकडून तिथे त्याला शमवण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न केला. दारू पिलेला होता तो, पण तो काही ऐकत नव्हता. त्याच्यामुळे यांनी रागाच्या भरात या तिघांनी पण त्याला त्या ठिकाणी प्रथम बार्शी येथे त्या ठिकाणी त्याला हातपाय बांधून तिथे त्याला पहिली मारहाण केली होती, पण तो ऐकत नव्हता. म्हणून त्यांनी त्यांच्या एका मित्राची इंडिका गाडी घेतली. त्या इंडिका गाडीमध्ये त्याला बसून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने इकडे टेंभुर्णी कुर्डवाडी रोडला ते आले आणि येता येता त्यांनी चालता चालता त्यांचा प्लॅन झाला की उजनीच्या कॅनलमध्ये त्याला टाकून देऊ म्हणून तिथं घेऊन जातानाच रस्त्यातच त्याच्या गळ्याने दोरीने गळा आवळला आणि त्याला जीव ठार मारलं आणि त्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने हातपाय बांधून आणि दगड बांधून त्याला कॅनलमध्ये टाकून दिल्याचं आरोपीने तपासात कबुली दिलेली आहे. सदर आरोपीला आज रोजी न्यायालयात हजर केलं असता दिनांक 7/11/25 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर, तसेच आमचे ADPO madam Anjana Krishnan madam यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक संजय जगताप तसेच आम्ही आणि आमची टीम सोनटक्के त्यांच्याबरोबर आणि LCB PIची टीम वायकर यांनी तपास.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.